Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
मराठा संग्राम पक्षाचा मी राज्याचा अध्यक्ष आहे. त्यानुसार भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना परवाला मुंबईला भेटून संपूर्ण राज्यात मराठा संग्राम पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीला बिना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यात आज पालकमंत्री, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी यांना भेटून भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलेला आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना भेटीगाठी घेऊन सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे.
हे पाठिंबा जे दिलं
महाराष्ट्रात आहे व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला मराठा संग्राम पक्षाच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे. त्यानुसार आमचा दौरा चालू आहे. आता सुरुवात मराठवाड्यातून चालू आहे आणि मराठवाड्यात, संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही दौरा करणार आहोत आणि संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना सूचनाही दिलेल्या आहेत की मराठा संग्रामच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विजय करायचा आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये नगरपालिका, नगरपंचायत येथील सर्व उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना बहुमताने जास्तीत जास्त विजय करावं.
तर आज आपण जे पाठिंबा दिलेला आहे, आपण पाठिंबा दिला, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला कुठं ना कुठं फायदा होणार का याचा?
100% फायदा होईल ना. आमच्या राज्यामध्ये संपूर्ण कार्यकर्ते आहेत, मोठ्या प्रमाणात काम आहे आणि भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात याचा फायदा होईल. तसं प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेबांनी सांगितलं की तुमच्यामुळं आम्हाला बळ मिळालं आणि तुमच्या याच्यामुळं आमचा विजय निश्चित होईल, असं प्रदेशाध्यक्ष श्री चव्हाण साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. पत्राद्वारे आमचं अभिनंदन केलं आहे. ते पत्रसुद्धा आमच्याकडे आहे.
आता.